सर्वात प्रथम सगळ्यांचं मी स्वागत करते. आज आपण डिजिटल पाठ घेणार आहोत. तर माझ्या पाठाचं नाव आहे बदल आणि बदलांचे भौतिक व रासायनिक प्रकार. नेक्स्ट, डिजिटल पाठ घेण्यास मी आता सुरुवात करत आहे. आता मुलांना तुम्हाला माहीत आहे, आपल्या सभोवताली वेगवेगळे बदल सारखे घडत असतात. आता त्या बदलांमागे नक्की काय कारण असू शकतात? ते बदल मानवनिर्मित बदल आहेत की नैसर्गिक बदल आहेत, असे पण आपल्याला जवळ प्रश्न उपस्थित राहतात. मग आपल्या सभोवताली जे घडणारे बदल आहेत त्यामागची कारणे, कुठले कुठले बदल मानवनिर्मित आहेत, कुठले कुठले बदल नैसर्गिक आहेत, यांचा अभ्यास आज आपण आपल्या घटकामध्ये करणार आहोत. तुम्हाला विषय नक्कीच कळला असेल. आपला घटक आहे बदल, भौतिक व रासायनिक, आणि उपघटक आहे बदलांचे प्रकार. नेक्स्ट, आता निरीक्षण करा. तुम्हाला ह्या आपल्या स्लाइडमध्ये काय दिसत आहे बाळांनो? तर एक गॅस दिसत आहे आणि त्या गॅसवरती एक भांडं ठेवलेलं दिसत आहे आणि त्या भांड्यामध्ये काय आहे? पाणी आहे. आता तुम्ही तुमच्या घरी पण काय करत असाल रे बाळांनो? पाणी उकळून घेत असाल, बरोबर? आता जेव्हा तुम्ही घरी निरीक्षण केलं असेल, पाणी उकळत असेल, तेव्हा हळूहळू जसं पाणी गरम व्हायला सुरुवात होईल तेव्हा काय होतात रे, हळूहळू बबल्स यायला सुरुवात होतात, बुडबुडे येतात पाण्याचे. आणि ते जे लिक्विड स्वरूपातलं पाणी आहे ते काय होतं रे बाळांनो, त्याची वाफ होते आणि वाफ आपल्याला वरती जाताना दिसू लागते. म्हणजेच काय होतं, लिक्विड अवस्थेत असलेलं हे जे पाणी आहे त्याची वाफ होते आणि त्याचं कन्व्हर्जन कशामध्ये होतं, तर वायू अवस्थेत, म्हणजेच गॅस फेजमध्ये त्याचं काय होतं बाळांनो, कन्व्हर्जन होतं. आता गॅस फेजमध्ये जरी त्याचं कन्व्हर्जन झालं तर ती वाफ कुठे जाणार आहे बाळांनो, वरती जाणार आहे, हवेत जाणार आहे. पुन्हा ती वाफ जर थंड केली तर वाफ थंड केल्यानंतर काय होतं बाळांनो, त्याचं पुन्हा एकदा कन्व्हर्जन कशामध्ये होतं, पुन्हा लिक्विड कंडिशनमध्ये होतं. तुम्ही कधी गरम गरम भाजी केल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवून बघा, काय होतं रे बाळांनो, थोड्या वेळाने जेव्हा तुम्ही झाकण काढता तेव्हा त्या झाकणावरती तुम्हाला पाण्याच्या थोडे थोडे बुडबुडे आलेले दिसते. हा झाला एक बदल. आता ही तुम्हाला दुसरी आकृतीमध्ये काय दिसतंय बाळांनो, एक मेणबत्ती आहे आणि ती काय आहे, पेटवलेली आहे. मेणबत्ती पेटवलेली आहे, बरोबर.
आता जसं जसं ही मेणबत्ती पेटवलेली जळत जाईल तसं तसं काय होईल रे बाळांनो, ते मेण वितळत जाईल. आणि मेण जेव्हा एकदा थंड झालं की आपण पुन्हा त्या मेणापासून पुन्हा एकदा ती नवीन काय करू शकतो बाळांनो, मेणबत्ती तयार करू शकतो. असे काय झालेले आहेत की काही चेंजेस झालेले दिसत आहेत आपल्याला. इथे पण काही दिसत आहेत, एका गाडीला गंध चढलेला दिसतोय. नेक्स्ट, आता ही बदलाचे आता तुम्हाला मी सांगितलं काही प्रकार बघणार आहोत. आपला उपघटकच काय आहे, बदलांचे प्रकार. पहिला आहे नैसर्गिक बदल, दुसरा आहे मानवनिर्मित बदल. नैसर्गिक बदलामध्ये काय येतं रे बाळांनो, झाडावरून फळे पडणे असेल, लोखंड गंजणे असेल, पाऊस पडणे असेल, हे काय झाले रे बाळांनो, नैसर्गिक बदल झाले. पण आता तुम्ही तुमच्या घरी काय रे बाळांनो, दिवा लावता, त्याचप्रमाणे चॉपिंग करता वेगवेगळ्या गोष्टींचे, वेगवेगळे मशिनरीज वापरतात. हे काय आहे रे बाळांनो, तर ते आहेत मानवनिर्मित बदल. तुम्हाला कळले बदलांचे दोन प्रकार आहेत, एक म्हणजे नैसर्गिक बदल आणि दुसरा आहे मानवनिर्मित बदल. नेक्स्ट, आता नैसर्गिक बदल म्हणजेच काय रे बाळांनो, जे निसर्गताच घडून येतात अशा बदलांना काय म्हटलं जातं, नैसर्गिक बदल म्हटलं जातं. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर हे जे तुम्हाला डायग्राम मध्ये किंवा ह्या फोटोमध्ये दिसत आहे की फळ पिकलेलं आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला माहिती आहे झाडावरती आदल्या दिवशी कळी असेल तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला फूल उमललेलं दिसतंय. हे जे बदल आहे, कळीचं रूपांतर फुलामध्ये होणं किंवा चांगलं असलेलं दूध नासणं, फळ पिकणं, हे सगळं काय आहेत, नैसर्गिक बदल आहेत जे निसर्गताच घडून आलेले आहेत. आता पुढचं आपण म्हणायला गेलं तर मानवनिर्मित बदल. मानवाने तुम्हाला माहिती आहे आता मानवाने खूप सारी प्रगती केलेली आहे. मानव काय करतो, वेगवेगळ्या प्रकारच्या इमारती बांधतो, रस्ते बांधतो. हे काय केलेले आहेत रे, मानवाने स्वतः तयार केलेल्या गोष्टी आहेत किंवा मानवाने ते बदल केलेले आहेत. म्हणून मानवाने घडून आणलेल्या बदलाला काय म्हटलं जातं बाळांनो, मानवनिर्मित बदल. उदाहरणार्थ इमारत बांधणे, रस्ता बनवणे. आता बदल पण काही बदल हे उपयुक्त बदल असतात, काही बदल कसे असतात, हानिकारक बदल असतात. आता उपयुक्त बदलामध्ये काय रे, ह्या चित्रामध्ये एक लेडीज काय करते, आपल्या गव्हाच्या कणकेपासून चपात्या किंवा भाकरी, आपल्या पिठापासून भाकरी बनवताना दिसत आहे. आता मला सांगा, आज जे पीठ आहे त्याच्यापासून भाकरी बनवून हा कसा झाला रे बाळांनो, एक उपयुक्त असा बदल झाला. दुसऱ्या चित्रामध्ये आपली एक जी साधी पेन्सिल आहे त्याला शार्पनर करून काय केलं जातंय बाळांनो, त्या पेन्सिलला शार्पनर केला जातोय. त्याचप्रमाणे खालच्या चित्रामध्ये एक बाई आहे, ती काय करते, अन्न बनवते, म्हणजे कच्च्या वस्तूंपासून अन्न पदार्थ म्हणजे चांगला पदार्थ तयार करते. म्हणजे उपयुक्त बदल म्हणजे काय, असे बदल जे झाल्यामुळे त्याची उपयुक्तता वाढते, अशा बदलांना म्हटलं जातं उपयुक्त बदल. नेक्स्ट, आता दुसरा बदलाचा प्रकार म्हणजे अजून एक हानिकारक बदल. जसे बदल उपयुक्त असतात तसे काही बदल कसे असतात? हानिकारक असतात. त्याच्यामुळे मानवास किंवा निसर्गास काय पोहोचू शकते? हानी पोहोचू शकते. अशा बदलांना हानिकारक बदल म्हणतात. उदाहरणार्थ दूध नासणे असेल, आंबा पडणे असेल. आंबा पडल्यामुळे, दूध नासल्यामुळे काय होतं रे बाळांनो? नुकसानच होतं. म्हणजे तो काय झाला बाळांनो? एक प्रकारचा हानिकारक बदल झालेला आहे. आता तुम्ही ह्या चित्रात बघत असाल की एक जी कार आहे ती एका कंटेनरला धडकलेली दिसते, म्हणजे तिथे माणसाची मृत्यू होऊ शकतो, गाडीचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे कसला बदल झालाय? हानिकारक बदल झालेला आहे. इथे दूध नासलेलं दिसते. त्याचप्रमाणे इथे काही अन्नपदार्थ आहेत ते पण नासलेले दिसतात. हे पदार्थ हे कसला आला? हानिकारक बदल आला. नेक्स्ट, आता जरा डोकं चालवा. वादळात उन्मळून पडलेले झाड हा कोणत्या बदलाचा प्रकार असू शकतो रे बाळांनो? किंवा दुधाचे दही होणे हा कोणत्या बदलाचा प्रकार असू शकतो? फुगा फोडणे हा कोणत्या बदलाचा प्रकार असू शकतो? हा तुमचा आजचा अभ्यास आहे आणि तो तुम्ही घरी जाऊन पूर्ण करायचा आहे आणि उद्या मी तुम्हाला विचारेन तेव्हा मला ह्याची उत्तरं सांगायची आहे. आता मला सांगा, ह्या दुधापासून दही झालेलं आहे बरोबर, पण मला सांगा पुन्हा दह्यापासून दूध होतं का रे बाळांनो? होतं का तयार? नाही होऊ शकत. नेक्स्ट, आता बदलाचे अजून दोन प्रकार असतात. एक म्हणजे शीघ्र बदल आणि दुसरा आहे सावकाश बदल. शीघ्र बदल म्हणजे काय रे, की त्वरित लवकर लवकर होतात, त्या बदलांना काय म्हणतात? शीघ्र बदल. म्हणजेच काय, तर एखादा फटाका फुटला की लाईट दिसणं, त्याचप्रमाणे फुगा फुटला की त्याचे तुकडे होणे, हे काय झाले? शीघ्र बदल झालेले आहेत. नेक्स्ट, आपण एक थोडीशी एक गंमत करून पाहूया. तुमच्या प्रत्येकाच्या घरात बांगड्या फुटलेल्या वगैरे तुम्हाला सापडतील, एखादी मेणबत्ती सापडेल, ती तुम्ही गोळा करा. गोळा केल्यानंतर एक मेणबत्ती पेटवा आणि मेणबत्ती पेटवल्यानंतर काय करायचं बाळांनो, तर ती मेणबत्ती अशी मेणबत्तीच्या वरती आपले बांगडी धरायची, त्या जशी डायग्राम मध्ये दाखवलेली आहे, दोन्ही साईडने फक्त थोडंसं प्रेस करायची. हळूहळू जशी जशी त्याला उष्णता मिळेल तशी तशी ती बांगडी गरम होईल आणि दोन्ही टोकांवरती दाब दिल्यामुळे हळूहळू त्याचा आकार बदलेल. आणि ह्या गोष्टींचा काय होईल रे बाळांनो, म्हणजे थोडक्यात त्या बांगडीचा आकार बदलणार आहे आणि आपल्याला त्याच्यापासून तोरण तयार करता येऊ शकतं. नेक्स्ट, आता अजून बदलाचा काही महत्वाचा प्रकार म्हणजे परिवर्तनीय बदल. जे बदल पुन्हा पुन्हा उलट सुलट क्रमाने होतात अशा बदलांना परिवर्तनीय बदल म्हणतात. म्हणजे मेण वितळणे असेल, समुद्राला येणारी ओहोटी असेल, भरती असेल. असं तुम्हाला माहिती, एकदा भरती ओहोटी आली म्हणजे परत येणार नाही समुद्राला, असं आहे का? हे परिवर्तनीय बदल सारखे उलट सुलट क्रमाने सारखे होत राहतात. एकदा मेणबत्ती पेटवली की ती पुन्हा वितळणारे, पुन्हा त्या वितळलेल्या मेणापासून पुन्हा आपण मेणबत्ती तयार करू शकतो आणि ती पुन्हा वितळू शकते. हे काय झालं रे बाळांनो? उलट सुलट क्रमाने होणारे पुन्हा पुन्हा होणारे बदल, म्हणजे त्याला काय म्हटलं जातं? परिवर्तनीय बदल. आता पुढचा प्रकार आहे अपरिवर्तनीय बदल. जे बदल उलट सुलट क्रमाने होऊ शकत नाही अशा बदलांना काय म्हटलं जातं? अपरिवर्तनीय बदल. आता मला सांगा, एकदा लाकूड पेटलं आणि लाकूड पेटल्यानंतर त्याच्यापासून काय मिळणार आहे आपल्याला? राख मिळणार आहे. पुन्हा राखेपासून लाकूड मिळू शकतं का रे बाळांनो? नाही मिळू शकत. म्हणजे हा कसला बदल आला? अपरिवर्तनीय बदल. तसंच दुधापासून दही तयार होतं, त्याचप्रमाणे भूकंप, रोटी तयार होणं, ताकद, हे सगळे काय आहेत? अपरिवर्तनीय बदल. नेक्स्ट, आता मला सांगा, दिवसानंतर कोणती स्थिती येते रे? दिवसानंतर काय होते? रात्र येते. सूर्यास्तानंतर दुसरी स्थिती येऊ शकते. म्हणजे सूर्यास्तानंतर काय होतं? सूर्योदयानंतर सूर्यास्त होतं. भरतीनंतर काय येते? ओहोटी येते. त्याचप्रमाणे पूर येणे, आकाशातून उल्का पडणे, ह्यासारखे काय होऊ शकतात बाळांनो? बदल होऊ शकतात. नेक्स्ट, आवर्ती बदल. काही बदल हे ठराविक कालावधीनंतर पुन्हा पुन्हा घडवून येतात, अशा बदलांना आवर्ती बदल असे म्हणतात. उदाहरणार्थ सूर्योदय होणे, घड्याळाची स्थिती 4 वरती येणे. ठीक आहे. नेक्स्ट, अनावर्ती बदल. एखादा बदल घडल्यावरती तो पुन्हा कधी होईल हे निश्चित सांगता येत नाही. तो झालाच तर दोन्ही कालावधी एकसारखा नसतो. अशा बदलांना अनावर्ती बदल होत असं म्हणतात. आता मला सांगा, पूर येणं, भूकंप येणं, आता तुम्हाला माहिती आहे का आता पूर आलेला आहे की थोड्या वेळाने परत पूर येईल असं सांगता येऊ शकतं का? नाही. जे बदल कधी होऊ शकतात हे सांगता येत नाही, अशा बदलांना अनावर्ती बदल असं म्हणतात. नेक्स्ट, आता निरीक्षण करा. इथे बघा काय होतं रे बाळांनो चित्रामध्ये, की ते दोन प्रकारचे बदल आहेत. एक म्हणजे भौतिक बदल आणि दुसरा आहे काय आहे बाळांनो? रासायनिक बदल. आता जे भौतिक बदल आहेत त्याच्यामध्ये काय होतं रे बाळांनो, लिंबू आहे, त्या लिंबाच्या काय केल्या नंतर फाका केल्यात, म्हणजे त्याचे काही कॅरेक्टरिस्टिक बदलले का फाका केल्यावरती? नाही, लिंबाचे कॅरेक्टरिस्टिक ॲज it is राहिले. पण जेव्हा एखाद्या गोष्टीमध्ये केमिकल बदल होतो तेव्हा काय होतं, इथे बघा ह्या चित्रामध्ये लाकूड आहे, त्या लाकडाचं जेव्हा ज्वलन केलं जातं त्याच्यापासून काय मिळते? राख मिळते. मला सांगा, राखेपासून पुन्हा लाकूड मिळणार आहे का? त्याचे गुणधर्म शिल्लक राहिले का? नाही, नवीनच एक पदार्थ तयार झाला, म्हणजे भौतिक बदलामध्ये. नेक्स्ट, काय होतं मी सांगते पुढच्या ह्याच्यामध्ये. भौतिक बदल म्हणजे काय? बदल घडताना मूळ पदार्थाचे गुणधर्म आहे तसे राहिले, म्हणजे त्याचे संघटन कायम राहिले, कोणताही नवीन पदार्थ तयार झाला नाही, अशा बदलाला भौतिक बदल असे म्हणतात. रासायनिक बदल म्हणजे काय? जो बदल झाल्यामुळे मूळ पदार्थाचे रूपांतर नवीन वेगळ्या गुणधर्माच्या पदार्थात होते, अशा बदलास रासायनिक बदल असे म्हणतात. नेक्स्ट, आता डोकं चालवा, मला सांगा ह्यातला कुठला कुठला बदल कुठला असू शकतो. आता बघा इथं काय दिसतो, एक टेबल आहे, बरोबर. टेबल कशापासून झालाय? लाकडापासून तयार झालाय. आता टेबल आता लाकडापासून तयार झालाय तुम्हाला कळते. आता इन फ्युचर तो टेबल खराब झाला आणि मी पुन्हा तो तोडला तर मी पुन्हा त्याचा लाकूड म्हणून उपयोग करू शकते, बरोबर. म्हणजे त्याच्या गुणधर्मात बदल झाला का? म्हणजे हा कसला बदल झाला? भौतिक बदल झाला. ही ते लाकूड जळताना दिसते, त्याच्यापासून राख तयार होणार आहे. मला सांगा राखेपासून पुन्हा लाकूड तयार होईल का? नाही होणार. हा कसला झाला? रासायनिक बदल झाला. इथे काच फुटलेली दिसते, ह्या काचा जर जोडल्या आपण तर पुन्हा काच तयार होते, म्हणजे हा झाला भौतिक बदल. खाली फळ पिकलेले दिसते, पुन्हा पिकलेलं फळ कच्चं होणार आहे का? नाही. हा कसला झाला? रासायनिक बदल झाला. इथे आपल्याला लोखंड गंजलेले दिसते, हा पण कसला झाला? रासायनिक बदल झाला. पुन्हा गंजलेले लोखंड आहे तसं होत नाही. नेक्स्ट, क्षरण म्हणजेच गंजणे. आता एखादी वस्तू तुम्हाला माहिती आहे लोखंड नेहमी गंजतं, तर लोखंड गंजू नये म्हणून काय केलं जातं, त्याच्यावरती विटकरी रंगाचा थर त्याच्यावरती जो साचलेला आहे तो साचू नये, ज्याला आपण क्षरण म्हणतो, त्याच्यासाठी काही उपाय केलेले आहेत. नेक्स्ट, तर काय काय आहेत ते उपाय? तर आपण त्याला कलई करू शकतो, त्याला अजून दुसऱ्या भाषेत गॅल्व्हनायझेशन म्हणतात, गॅल्व्हनायझेशन असं म्हणतात. आणि कलई केल्यामुळे आपल्याला त्याला तो जो लोखंड आहे त्याला काय करू शकतो आपण, करोजन पासून वाचवू शकतो. नेक्स्ट.
आता नेहमी एक लक्षात ठेवायचे मुलांना, बदलांचे वर्गीकरण करताना जसा एकाच वेळी एकाच निष्कर्षाचा विचार केला जातो, तसा बदलाचा वेगवेगळ्या निष्कर्षावरही विचार करता येतो. धन्यवाद. हे काही संदर्भ आहेत. Thank you.